मौजे मारकडवाडी, तालुका माळशिरस या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्र शाळा मारकडवाडी या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी साप्ताहिक माळशिरस पॅटर्न आणि Jansatta Marathi Newsचे संपादक आणि द ग्रामीण युवा पत्रकार संघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष, माहिती सेवाभावी संस्था पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सचिन रणदिवे यांच्या वतीनं जिल्हा परिषद केंद्र शाळा मारकडवाडी या ठिकाणच्या शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आला. शालेय साहित्यामध्ये वही, पेन, सचित्र, बालमित्र अंकल्पी, सीसी पेन्सिल यासह आदींचा समावेश होता. या प्रसंगी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे, आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते विकासदादा धाईंजे, माजी पंचायत समिती सदस्य अजयजी सकट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब ढवळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे ओबीसी सेल माळशिरस तालुका अध्यक्ष सोमनाथ पिसे, महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे बापूराव वाघमारे, पुरोगामी महाराष्ट्र न्यूजचे संपादक प्रमोदजी शिंदे, उपसंपादक प्रशांत खरात, फोंडशिरस उपसरपंच दादासाहेब रणदिवे यांच्यासह मारकडवाडी गावचे सरपंच रणजित मारकड, सोमेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन दत्तूभाऊ दडस, माजी सरपंच अमित वाघमोडे पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लालासाहेब वाघमोडे पाटील, प्रगतशील बागायतदार विजय वाघमोडे, आबासू वाघमोडे पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष जयराम नरळे, महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे मारकडवाडी शाखाध्यक्ष महादेव मारकड, शेखलाल शेख, सर्जेराव लोखंडे, रामचंद्र मारकड, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य अनिकेत अवघडे, मुख्याध्यापक साळुंके सर यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अवघडे सर तर आभार प्रदर्शन मुंडे सर यांनी केलंय. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.